एसटी आली ना.
हा ST निगड्यावरनं ना,
हो,
निगडे डेब्युडे निगडे.
10:30ला येते का नाही खाली ती आली.
हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा एक नवीन दिवस, एक नवीन मॉर्निंग तुमच्यासाठी एक घेऊन आलोय नवीन ब्लॉग. आज आपण आलोय गावी आणि नेहमीसारखंच गावी आलेले आपण धरणावरती एखादा राऊंड मारतोच. आज आपण बघूया पाण्याची पातळी किती येईल. लास्ट टाइम एकदम पावसाळ्यात आलेलो, त्यामुळं भरपूर होतं पाणी.
हाय पाणी
पाणी काही कमी होत नाही. हा पहिला रस्ता चालू होता, आता बंद केला आहे. पुढे डेड एंडला तिकडे पाठीमागं गेट बनवलं आहे मोठं. सो आता वाहतूक इथून बंद झाली, नाही तर इथून डेबेडीला जाण्यासाठी शॉर्टकट भारी होता. पाणी पण चांगलंच आहे. सो असा काही आपला धरणाचा नजारा आहे. पाण्याची पातळी चांगलीच आहे, हितवर आहे पाणी
कार्ड त्यांचं आहे की मिळालं कार्ड, मी सकाळी जाऊन आलं.
आणि सगळी लाकडं वाहून आले त्या डोंगरातली. तिकडं बघू शकता एकदम घनदाट डोंगर आहे, तिथली सगळी लाकडं हळूहळू इकडं वाहून आले त्या, मोठी मोठी झाडं वाहून आले त्या. आणि ते समोर बघताय RCCचं, ते उंबरकांचन आहे.
कधी आले मुंबई? ते काय आज
काय आहे, तुमच्यामुळे आलो, तुम्ही बोलवून घेतलं सा.
इथवर यायला लावलं आम्हाला. मग काय
चला.
करायचं होतं आम्हाला, म्हटलं
कसं आता तिथनं होईल?
नाही हो. काय जोरात जवळ आहे का यायचं?
अहो, आता काम तर झालं पाहिजे महत्वाचं.
मग बरं झालं घरात नाही मला आणि वाटलं जातंय का काय पुन्हा.
हे बघा मेंढकरांची घर.
चहा पाणी नको.
तुमच्यासारखं आहे तेव्हा ते.
अरे आमचं पण हे काहीतरी पण मस्त आहे.
शासनानं दिलं या
अहो बाहेर पडल्या पडल्या एवढं पाणी दिसतंय.
हाय नाही आणि बघा की बाहेर बघितलं की कसलं हाय ना,
हा ना, कसला निसर्गात राहतायत.
बसा, सगळी तेच म्हणते ती.
बकरी कुठे येते
हे काय इकडे आणि मला तो वाटत पण नाही की बकरी आहे.
आहे ना?
हाय का नाही? खरंच नाही वाटत.
इकडे कोण म्हणत पण नाही, एवढी शांत असते ती.
भरपूर आहेत की रंग.
किती आहे इथं?
अरे देवा.
सो मित्रांनो, अशा प्रकारे निसर्गरम्यामध्ये अशी घरं आहेत, बघू शकता. आणि इकडे साईडला डोंगराच्या बाजूला भिंत लावले, वरून डोंगर कोसळू नये म्हणून. पाण्याच्या लाटांचा आवाज येतोय.
छान व्ह्यू आहे नाही रामू? ते ह्यांना मला लय आवडते, त्यांच्या घरातनं हे दिसते ते.
अरे पण ते कंटाळलेत, त्यांना नको झालं यायला.
ते आता त्यांना कंटाळा येणार की.
आपल्याला चांगलं वाटतंय पण त्यांना ते नको वाटतंय. बघायला गेलं तर बरोबर आहे ते, थोडंसं मला पण कन्फ्यूज होतोय मी.
वाटतं झालं रे.
मंदिराचं बऱ्यापैकी काम झालंय ना.
बऱ्यापैकी मी झाले सगळं जवळजवळ.
इकडे बांधकाम चालू आहे ते. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
हा ज्योतिबा राजा, ज्योतिबा राजा सुखी ठेव, काही चुकलं वाकलं तर क्षमा कर.
डुल्या, मला पण शिकव केला का ट्रॅक्टर चालू आहे?
घेणार की चालू चालू आहे, काय अवघड आहे?
अवघड आहे, सगळं अवघडच दिसतंय.
काय नाही.
अवघड नाही. आज काय मग निवांत?
निवांत. काय कॅमेरा चालूच आहे.
तुझा ब्लॉग बनवतोय ब्लॉग. मला ट्रॅक्टर चालवाय शिकव की.
शिकूया की.
ह्याच्यात काय टूल बॉक्स आहे का?
हो.
पानं बिनं
हो.
वरण आणलीस होय?
आणि
वाढवली का काय रे? तीन होत्यात ना?
वाढवली.
I I I. हे आता झालं का रे?
नाही, ते पहिलंच आहे.
बारका आहे ते.
बारकं ते आत्ता झालंय ते.
होय. काय आहे?
खोंड आहे.
खोंड आहे. I I I I. हे पहिल्यांदाच का दुसरी वेळ येईल?
कशाची?
खोंड आहेत का नाही, म्हणजे बारके आहेत ना, हे पहिल्यांदाच आलेत का ह्याच्या आधी येऊन पण विकली सा तुम्ही?
नाही.
पहिल्यांदाच आलं ना? आणि ह्याला किती दिवस झाले मोठ्याला?
मोठ्याला झालं 3 महिने.
अच्छा. आणि ते बारकं बारकं 12 दिवसाचं आहे.
आता 10-12 दिवस झाले.
खाय प्यायला घाल चांगलं मस्त. फायनली तात्यांचं घर बऱ्यापैकी तयार झालंय.